प्रब्र निरविघनम कुरु मे देव सर्वकारेशु सर्वदा सर्व सर्वदा सर्व सर्वदा, सर्वदा। स्वागतम सुस्वागतम शुभ संकल्पांच्या ऊंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगळमूर्ती श्री गणराज हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांची आभा झुंज मांडणारे पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महन मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावन चरणी त्रिवार अभिवादन करून उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे वर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून यंदाच्या वर्षी सादर केलेला समाज प्रबोधन पर देखावा किल्ले परयबा या आज कस काय येणं केलं राज आज मुद्दामच तुमच्या भेटीला आलो बघा रायबा काही खास वज महाराज आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण केलं ओ पण आजच्या पिढीला या गोष्टीचं भानच नाही आपल्या बोलण्याचा मतलब आमच्या ध्यानी नाही आला राज आजच्या तरुण पिढीला येड लागले येड अवताचा फोटो सौताच काढतात आणि सेल्फी का कुल्फी असं काहीतरी म्हणतात म्हणजे आता मलाच कळना झालंय कसली ही शेल्पी का कुलपी आणि त्यात कसली आली हो शिवभक्ती राज कधी कधी जीव सुद्धा गमवावा लागतो या शेल्पी का कुलपी पायी रायबा म्हणणं पटतंय आम्हाला महाराज माझ्या बरोबर किल्ल्यांवर चाला अहो या आजकालची तरुण पोरं स्वतःच्या जीवाशी कशी खेळतात ते तू मस्नी धावतो ये कसला मस्त शेल्फी पॉइंट बघ हे ऐक ना आपण अपन, आपण त्या दरीच्या टोकाला जाऊ आणि शेल्फी काढू बघ अरे आपो फोटो फेसबुक वर टाकला ना तो पोरी पिदा झाले पाहिजेत आपल्यावर अरे गाण्या गाण्याचा रजा फोन बर का अरे तिकडे निसरड हा अर, अर पाय घसरल ना हा रांब तू ए रम्या रम्या सोळाव्या राजा मित्रांना सांगितलेलं ऐकलं नाही आणि शेल्फी गेला ना जीव आता टाक तो तो फेसबुक वर पुरी निदान श्रद्धांजली तरी वाहतील राज आता इशय निघालाच आहे तरी या पोरांच्या विचित्रपणाचा आणखी एक नमुना दावतो तुम्ही बघा अहो ज्या टाक्याचं पाणी आपण पिण्यासाठी आणि देवपूजेसाठी वापरायचो त्याच टाक्यात ही पोरक कपडे काढून पुड्या मारत्यात कसल्या तरी पुड्या आणल्यात बरोबर आणि आं त्या अंगाला लावल्या का निसका ठेस होतोय त्याचा समज पाणी खराब करून टाकलंय बघा राज टाक्यांच्या खोलीचा अंदाज नाही यांना आणि पुढ्या मारताय मरते वाटते वाटतंय एखादं ए रुपेश आ अरे पोहायला येत ना भाऊ तुला मग पर... टाक की उडी नाही भाऊ म्हणजे बोवायला येत पर इतकं चांगलं नाही नाये अरे टाक ना भाऊ उडी मी हाय नाही इथं तू म्हणतो तर टाकतो टाक श्रीराम वाटवाचा वापरा वाच वाच

शत्रूशी लढता लढता सौराज्यासाठी जीव गमावला महाराज हे तर काहीच नाही आपल्या गडकोटांची शत्रूनही केली नसेल इतकी वाईट अवस्था करून ठेवली या प्रेमवीरांनी आणि बेवड्यांनी मंदिर आठवते किती श्रद्धेनं आपण इथं नतमस्तक व्हायचो पण या बेवड्यांना आहे का त्याच सोयर सुतक रम्या चला आज मजबूत पार्टी करू हा हेच पिवान हिथच पडू कोण आहे हा भाऊ एकदम कडक पेक भर बघ या दारूच्या बाटल्या ना हा कचरा कुठे फेकायचा अरे भाऊ एवढी जागा दिसतीये ना होऊ भ्याक ना त्या मंदिराच्या माग कोण बघते बघा राजा निसर्गरम्य गडायची ही अवस्था बघा आता मला सांगा असल्यांचं बूड का बर नाही शेकाव रायबा फितुरांना सोबत घेऊन शत्रून केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेदना आज ही अवस्था बघून आम्हाला होत आहेत जगदम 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 महाराज औ या समजावर कडी म्हणजे ज्या तटबंदी बुर्जावर उभं राहून आपल्या मावळ्यांनी ऊन पाऊस वाऱ्याची पर्वा न करता अहोरात्र जीवाच रान करून ज्या गडकोटांच रक्षण केलं त्याच तटबंदीवर प्रेमवीर कसे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेत बघा त्यांचं ऐका तुला माझ्यावर भरसा नाही काय आहे ना माझ्या राजा तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला आले जानू तू म्हणाला होतास ना की तुझ नाव मी हातावर गोंदवून घेतो ए, ए मग दाखव ना कुठे गोंदवलंस माझ नाव ए सोनू हाताच काय घेऊन बसली किल्ल्याच्या बुरजावर लिहतो कि तुझं नाव बघा राज स्वराज्य निर्माण करताना तुम्ही इतकी किल्ले बांधले पण कधी संताच नाव दिलं नाही कुठल्या गडाला ना। आणि हे बघा संताच नाव बुर्जवर लिहून आपण खूप मोठा पराक्रम केलाय असं वाटत यांना बास हे सगळं बघणं आमच्या सहनशक्ती बलीकडे यासाठी का आपण बलिदान दिलं यासाठीच का आपण स्वराज्य स्थापन केलं आज मिथिला कोणीच नाही का या गडकोटांचं रक्षण करता हाय ना राजे आज या भारत वर्षात अशी खूप माणसं आहेत जी इतिहासावर गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम करतात राज बघा तिथं जी माणसं काम करतायत ती माणसं स्वखर्चातून किल्ल्यांची निगा राखतात कुठं पडझड झाली असल तर दुरुस्ती करून आपल्यावरच प्रेम व्यक्त करतात महाराज मंदिराच्या माग काम करणारी ती माणसं बघा आजच्या युगातल्या बेजबाबदार नालायकांनी केलेला कचरा साफ करून किल्ल्याची स्वच्छता करते तरुण पिढी महाराजांच्या जयंतीच्या नावाखाली धमकवून हजारोंची वर्गणी जमा करते रे वर्गणी माग त्या वाण्याकडून वाहण्या चल वर्गणी काढ अरे का वर्गणी थे वर्गणी हे वाण्या महाराजांची जयंती आलीये चल दे वर्गणी लो पचास रुपया ए वाण्या पन्नास रुपये नाही पाचशे रुपये या वर्षी जोरात जयंती साजरी करायचे का, का देऊ एक खरंच महाराजांच्या जयंतीच्या जा नावाखाली पैसे काढण्याची गरज हीच का महाराजांची इच्छा होती रायबा या राज्यात अजूनही काही शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी आहे ज्यांच्यामुळे आपला इतिहास आणि आपले दुर्ग अजून तरी सुरक्षित आहेत अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय हे फक्त पुस्तकातच बघावं लागलं महाराज महाराज आपण इतिहास घडवला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आजची पिढी आऊ इतिहास घडवणं सोडा पण घडलेला इतिहास जपता बी येत नाही यांना म्हणजे आपण दिलेलं बलिदान व्यर्थ नाही रायबा नाही असं म्हणून चालणार नाही या भरकटलेल्या मावळ्यांमध्ये तानाजी बाजी जीवा अजूनही जिवंत आहेत आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र सचेतन आहे आजच्या तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे तुम्ही गडकोटांवर जरूर जा मनसोक्त फिरा आनंद लुटा आपल्या पूर्वजांचा रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या त्या इतिहासासमोर आदरानं नतमस्तक व्हा बुलंद आणि अभेद्य गडकोटांवर कचरा करू नका तोडफोड करू नका आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे गडकोट नष्ट करू नका जगदंब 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 जय शिवराय नमस्कार मित्रांनो मी तेजस गावकर तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर मित्रांनो गणपती डेकोरेशन दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा